नाही आम्हाला तर आनंद आहे मी कोणीही उमेदवाराला कमकोत समजत नाही निवडणूक निवडणूक सारखीच लढवावी लागते हे आम्हाला आमचे गृहमंत्री अमित भाईनी सांगितलेलं आहे की कोई बी निवडणूक हो कोही चुनाव हो चुनाव कितीही लढा जाना चाहिए समोर कोण उभं आहे याच्याशी आम्हाला काहीही इंटरेस्ट नाही आम्ही जनतेपुढं आम्ही जे केलेले कामं आहेत ते घेऊन आम्ही जात आहोत आमच्या पाठीमागा महायुती सरकार आहे आमच्या पाठीमागं मोदी साहेब आहेत आमच्या पाठीमागं फडणवीस साहेब आहेत आमच्या पाठीमागं विखे पाटील साहेब आहेत आणि यावेळेस राहता असेल शिर्डी असेल ऐतिहासिक निकाल आपल्याला पाहायला मिळणार पूर्णपणे समोरचा सुपडा हा साफ झाल्याशिवाय राहणार नाही कारण की समोर असलेले उमेदवार मग ते कोणी असो हे मला वाटतं काही तर नवेच आहेत काही पंधरा दिवसापूर्वीच आलेत काही दहा दिवसापूर्वी आलेत एकजण फक्त डायरेक्ट फॉर्म भरायलाच आला शिर्डीमध्ये तर आता या लोकांना शिर्डी माहिती असली पाहिजे लोक शिर्डीमध्ये आपलं भविष्य शोधतात साईबाबांच्या या पावन लोकांना पंचवीस पंचवीस वर्ष पुढं आपलं आयुष्य आनंदात चुकत करायचं आहे आणि त्यांना त्यासाठी माहिती आहे की पर्याय काय आहे पंचवीस वर्ष शिर्डीची स्थापना झाल्यापासून या शिर्डीच्या जनतेने कधीही विखे पाटील परिवाराला सोडलं नाही आजही सोडणार नाही आणि पुढंही कामाची पावती म्हणून सोडणार नाही हा विश्वास मला आहे न्यायालयाच्या निर्णयाचा आपण आदरच करतो चाळीस ज्या नगर परिषद आहे ज्यांचं आरक्षण मर्यादा ओलांडली गेलेली आहे त्या शिर्डीचाही समावेश आहे आता एकवीस तारखेपर्यंत जी तांगटी तलवार जी आहे ती उमेदवारांना काय वाटतं एकंदरीत सर काय आता न्यायालयाने तो निर्णय दिलेला आहे त्यावर काही बोलणं उचित नाही निवडणूक पार पाडू निवडणूक पार पाडल्यानंतर जर उद्या कोर्ट म्हटलं की परत निवडणूक घ्या परत घेऊ लोकांना तेवढंच आनंद साजरा करायला एक पर्व मिळेल आणि शेपा शेवटी जे गोष्टी समोर आल्या आहेत त्या समोर आल्या आहेत आणि त्या पुढं घेऊन जायच्या आहेत आज त्याच्यामधून माघार तर नाही त्यामुळं बाकी सगळ्या लोकांना पण जे समोरचे उमेदवार आहेत त्यांना पण माझी विनंती आहे निकाल व्यवस्थित वाचा निवडणूक परत पहिन्याभरातच लागू शकते हे लक्षात घ्या त्यामुळे आम्ही तर काही टेन्शनमध्ये नाही आहोत आम्हाला आमच्या मनामध्ये पाप नाही आमच्या मनामध्ये स्वार्थ नाही निवडणूक दर तीन महिन्याला लागली तरी आम्ही तितक्या सक्षमतेने उभं राहण्यात समर्थ आहोत तितकेच आमचे कार्यकर्ते आहेत आणि पूर्ण पॅनल तेवीस झिरो हा तेव्हा पण होणार महिन्यानंतर पण होणार आणि सहा महिन्यानंतर पण होणार ही ताकद महायुतीची आहे ही ताकद भारतीय जनता पार्टीची आहे दादा जिल्ह्यामध्ये जे विरोधक ते गायब झाले पण जे भाजपचे मित्र पक्ष तेच भाजपचे पाय ओढ राहिले आता चालतं या सगळ्या गोष्टी होत राहतात प्रत्येकाला वाटतं आपला पक्ष वाढावा तो वाढावा आपण शिर्डी आणि राहत्यामध्ये तरी महायुती करण्यामध्ये यशस्वी झालो संगमने यशस्वी झालो आपण निवाशामध्ये बऱ्यापैकी यश प्राप्त झालं तर मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये काय आहे यापेक्षा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पालकमंत्री महोदयांच्या नेतृत्वामध्ये एक चांगलं वातावरण आम्ही निर्माण केलं आहे आणि या वातावरणाचा फायदा मायुतीला मिळेल मायुतीच्या कामांमुळे तो फायदा उमेदवारांना मिळेल आणि उमेदवार निवडून आल्यानंतर नगराध्यक्षाचा फायदा जनतेला मिळेल हाच या सगळ्या निवडणुकीचा सारांश आहे बरं थँक्यू धन्यवाद